हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे हे 15 दिवसाची charcha baithak श्रीमान मधुजी वानखेडे यांच्याकडून या भिलगावच्या आश्रममध्ये चालू आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना पण माझा प्रणाम. तसेच बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना पण माझा प्रणाम. तसेच आपली गोरगरिबाची वाराणसी आहे उपस्थित आहे, त्यांना पण माझा प्रणाम. तसेच बसलेले सेवक आई बहिणी उपस्थित आहेत, त्यांना पण माझा प्रणाम. हे बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम या विषयावर होत आहे. आणि आपण सेवक वेळोवेळी चुकतो. मी तुम्हाला मला जेव्हा मी कार्य दिले सेवकाला आणि तर मी असा भयाभीन झालो का मला कार्य दिले आणि कोण्या सेवकाच्या काही गलत्या असल्या तर भगवंत मला भगवंत जागवतात. जागवतात म्हणजे मी असं 10-12 वेळा भगवंत मला आवाज देतात. तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो का भगवंत मला पहिले पहिले तर समजो नाही, पण जेव्हा मी कोण्या सेवकाला कार्य दिले आणि त्यानं काही लपवून ठेवलं तर भगवंत मला आवाज देते आणि मी आवाज दिल्यावर आणि ते बी जोरानं, ते बी एवढ्या जोराने आवाज देते का मी विचार करत राहतो का मला आवाज दिला कोण. इकडे पाहतो तिकडे पाहतो कोणी असेल बा, तर मी उठून बसतो आणि मग विचार करत राहतो का मला आवाज दिला कोण. या ठिकाणी मी एकटाच झोपलो आणि घरी तर कोणी आहे नाही, अंदर आहे, पण मला आवाज देते का? आणि आवाज मोठ्या जोराने देते.
मला मी आज परिस्थिती सांगतो. आवाज देण्याचं कारण म्हणजे ज्या सेवका काही चुक्या झाल्या किंवा काही आपण चार तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये चुकलो आणि त्याच्यामध्ये भगवंत मला जागवते आणि भगवंत आवाज पण देते. मी कमीत कमी वेळोवेळी पाहत राहिलो आणि आपल्या पलंगावरच बसून राहिलो का मी विचार याचा कोणीच नाही आणि मला आवाज का देते, मला आवाज का देते. तर मी दोन तीन वेळा बहुत विचार करून त्या गोष्टीचं निदान काढलं आणि निदान काढून स्वप्नीलची आई मेली आणि स्वप्नीलची आई मेल्याच्या बादमध्ये भगवंतानं जागवलं, बाबा रे का एवढं मोठं दुःख आणि तिचं आयुष्य खतम झालं. भगवंतानं सांगितलं, सत्य परिस्थिती सांगतो तुम्हाला. भगवंतानं सांगितलं, तुम्ही किती जण विचार करा, किती पण दवाई करा, तर मी तिच्या पलंगावर बसलो, तिच्या पलंगावर बसलो, तर तुम्ही तिच्यासाठी मी काहीच नाही करू शकत, तिच्यासाठी काहीच नाही करू शकत, काहून का तिचं आयुष्य खतम झालं. आणि ज्याचं आयुष्य खतम झालं ते वस्तू तर जाणारच आहे रे भाऊ, हे वस्तू जाणारच आहे. आपण म्हणतो माझा असा घात झाला तसा घात झाला, पण ते वस्तू जिचं आयुष्य खतम झालं ते जाणारच आहे. भगवंतानं जागवलं आणि मला सांगितलं, मी जागृती बी दिली का मी तिच्या पलंगावर बसून आहो, पण मी काहीच करू शकत नाही. भगवंतानं का म्हटलं, तुने त्यागाचे बी कार्य केले पण या गोष्टीमध्ये तिचं आयुष्य खतम झालं, पण मी का करू शकतो, माझ्या हातचं काही नाही आहे. तिचं आयुष्य खतम झालं, जेवढं होतं तेवढं आयुष्य खतम झालं, मी रोखू शकतच नाही. असं भगवंतांना मला जागवलं आणि त्याच दिवशी जागवलं. 5 वाजता सकाळी बराबर भगवंतांना जागला आणि त्याच वेळेस थोड्या वेळाच्या बादमध्ये 7 वाजता मला फोन आला का भगवंतामध्ये विलीन झाली, भगवंतामध्ये विलीन झाली. आजच्या दुसरा अनुभव सांगतो तुम्हाला. मला 2 सेवक आले आणि त्यांनी सांगितलं, मी पलंगावर बसलो होतो, भाऊ म्हणे मी परेशान पुष्कळ आहो, एवढा परेशान आहे शेषराव भाऊ का त्याची काही गिनती नाही. एक पडते एक उठते, एक पडते एक उठते, आणि काय करायचं म्हणून हे समजत नाही. तर आम्हाला काही margdarshan करा. काय म्हणते, आम्हाला काही margdarshan करा. तर मी म्हटलं उद्या शनिवार आहे, मी आताच काहीच सांगू शकत नाही, आता काहीच नाही सांगू शकत. मी उद्या लागन आश्रमातून घरी न जाताना तुमच्या घरी मी गेलो. गेल्याच्या बादमध्ये मी तिला 3 ज्योती दिल्या. एका तासामध्ये 3 ज्योती दिल्या. पहा अनुभव. आता ज्योती दिल्या तर आपण निरत तीर्थ बनवतो आणि एकामेकाला शब्द देतो, तर ते तीर्थ एका मिनिटात लागते. हो, किती मिनिटात लागते? एका मिनिटात. शब्द घेऊन आपण काम केलं तर एका मिनिटामध्ये लागते. पण त्या मुलीला मीनं 3 ज्योती दिल्या आणि आणखी म्हटलं का अगर असं नाही झालं त्या भगवंताला सांग, असं अगर नाही झालं तर पुन्हा मी 3 ज्योती लावायच्या. पण भगवंत भगवंत म्हणते बाबा, आणि आपण बी म्हणतो का माझ्या हाताने कोणती गलती झाली, मी 4 तत्व 3 शब्द 5 नियमामध्ये टिकून राहिलो आणि भगवंत शब्दाकडे लक्ष देते. वेळोवेळी मी मानतो ना, वेळोवेळी ज्या बी वेळेस आपलं काम असलं किंवा आश्रमचं काम असलं तरी तो व्यक्ती न कोणी असताना या आश्रममध्ये धावधूप करून येते. पण मी भगवंतानं मला जागवलं, बाबा रे म्हणे, असा जोरसे आवाज दिला भगवंताने. दुसऱ्या रोजी असा जोरसे आवाज दिला का कोणी चिल्लावलं, तरी पण मी पाहतो, विचार केला, पलंगावर बसलो, मी म्हटलं कोणीच नाही येत आणि आवाज कोण देऊन राहिला मला, मला आवाज कोण देऊन राहिला. मी कमीत कमी 10 मिनिटं पलंगावर उठून बसलो आणि त्या गोष्टीचा विचार केला आणि त्या शब्दामध्ये बाबाने म्हणते कितीपर्यंत घुमत राहशील तू, काय म्हणते भगवंत आवाज दिला आणि कवरी घुमत राहशील म्हणते. मन चंचल आहे आणि मन चंचल असल्यावर कुठे गेलो आपण एखाद्या ठिकाणी शौचालयाकडे किंवा एखाद्या आश्रममध्ये, तर तो काय म्हणते मालूम आहे, आपण गेलो आपली फरियाद सांगितली आपण, तर म्हणते भाऊ माझं म्हणणं असं पडते का तू एवढ्या दिवसाचे कार्य करून टाक. किंवा अस्तांवर गेलो तर आपण त्यांना फरियाद सांगितली का बाबा रे माझ्या घरी असं असं आहे आणि मला सुख समाधानी मिळून नाही राहिली, एक पडते एक उठते, एकाची दवाई चालू आहे दुसऱ्याची दवाई चालू आहे आणि कित्येक जणांजवळून कार्य घेईल तर त्या कार्यामध्ये यश नाही.
मला सत्य परिस्थिती सांगून राहिलो, किती ध्याना घेऊन कार्य केले तर त्याच्यामध्ये यश भेटणार नाही. म्हणून मी भगवंताला त्या मुलीला एका तासामध्ये 3 ज्योती लावायला दिल्या आणि म्हटलं अगर नाही झालं तर पुन्हा 3 ज्योती लाव. आणि भगवंताला असं का होऊन राहिलं? तर भाऊ म्हणे लक्ष 84 कवरी घुमन, लक्ष 84 कवरी घुमन, त्याच्या सगळ्याच्या बरोबर बराबर आहे, पण शब्दाचं उल्लंघन झालंय. म्हणून मी 3 ज्योती दिल्या. ह्या ज्योती तीनही भगवंत त्या ज्योतीमध्ये तिला काही आराम नाही. मी आखरी लढून दिलं. मी म्हणलं भगवंता मी का सांगू, मी वेळोवेळी त्याला समजत येऊन राहिलो का बाबा रे, हा शब्दाचं आपण पालन नाही करून राहिलो, अगल्या माणसाचा शब्द घेऊन राहिलो, त्याच्या मतानं करून राहिलो. मग अगर कुठं गेलो त्याच्या मतानं सांगितलं, त्याच्या मताने कार्य करून राहिलो, तर याच्यामध्ये उपयोग नाही, याच्यामध्ये उपयोग नाही. ह्या परेशानी आपल्या मागं चालूच राहील. तर मी कमीत कमी 10 मिनिटं लढत बसलो पलंगावर. मी म्हटलं बाबा, मी त्या व्यक्तीला वेळोवेळी सांगत गेलो का बाबा रे, आपल्याला आपलं पाहायचं आहे का आहे, आणि आपण ज्या दिवसभर सकाळी संध्याकाळी त्या पद्धतीनं आपण विनंती करतो त्याच पद्धतीनं चालायचं. त्याच्यामध्ये शब्द तुटला, शब्द तुटल्यावर भगवंत उपस्थित नाही राहत. तुम्ही काही करा, मी त्याच्याविषयी नाही बोलून राहिलो, पण शब्द तुटल्यावर त्याच्यामध्ये काही फायदा नाही, त्याच्यामध्ये काही फायदा नाही. आताच त्याच्या हाताने शब्द चुकला आणि त्या नियमामध्ये चुकला. कशा नियमामध्ये चुकला? आणि तुम्ही तरी सांगा बरं, कशा नियमामध्ये चुकला म्हणून तो आपण बैठक चालू केली, सगळ्या सेवकाचं margdarshan केलं आणि margdarshan केल्यावर आपण सांगितलं का बाबा रे, ज्या कोण्या सेवकाला बोलायचं आहे तो एक सेवक उभा होऊ शकतो. किती? एक सेवक. आणि जो एक सेवक उभा त्या आपल्या शब्दावर होऊ शकते. आता आपण दोन दोन तीन तीन चार चार घेऊन त्याच्यामध्ये शब्द तुटला आपला, तर ह्या अशा गलत्या आपल्या लक्षात येत नाही. तुम्हाला मी सत्य परिस्थिती सांगून राहिलो का अशा गलत्या आपल्या लक्षामध्ये येत नाही. म्हणजे आपण शब्द दिला का एक जण ज्याले बोलायचा तो उभं राहा, उभं व्हावं. आता एका जणाने आपण उभं केलं, आपण एका जणाने आदेश दिला का बाबा तुम्ही ज्यालाही बोलायचा ते बोला, पण आपण म्हणतो नाही त्याले बी बोलू दे, त्याले बोलायचं आहे का बोल, पण त्याच्यामध्ये पुरा शब्द तुटला. म्हणून तुम्हाला मी वेळोवेळी margdarshan करतो. माझ्यासारखा margdarshan बी करणारा नसेल का मी एवढं सेवकाला आपल्या गावच्या margdarshan करतो का वेळोवेळी का बाबा रे येथं चुकून राहिलो आपण किंवा कुठं चुकून राहिलो हे आम्हाला कळवा, आम्हाला कळवा त्याच्यातलं. म्हणून नेम आपण असतो, तो नेम ज्या एका व्यक्तीला म्हटलं का बाबा रे ज्याले बोला ते एक जण बोला, त्याच्यावर तर दुसऱ्याला शब्द देऊ शकत नाही. म्हणजे त्या शब्दाची आपण अवहेलना केली. आणि आपण काय म्हणतो रात्रंदिवस, बाबा शब्दावर भगवंत आहे आणि शब्दावर सैतान आहे. या ठिकाणी म्हटलं का सैतान आहे, त्या ठिकाणी सैतान आहे. आणि या ठिकाणी भगवंत म्हटलं तर या ठिकाणी भगवंत आहे. हे पक्की गोष्ट सांगतो तुम्हाला. म्हणून आपल्याला ज्या पोरीला आराम नाही पडला, मी भाऊ 10 मिनिटं बोलू लढत बसलो, माझ्या डोळ्यातून बका बका आश्वास सांगायला लागल्या, कोणीच नाही. आवाज दिला भगवंतानं, हे का करून राहिला म्हणे तू? अरे तुनं शब्द दिला, त्या शब्दावर एखाद्या पोराला म्हटलं किंवा एखाद्याला आपण आदेश दिला का भावा रे तीर्थ बनवून दे अगल्या माणसाले, तर ते तीर्थ किती मिनिटात एका मिनिटात लागत. पण तुला मी 3 ज्योती दिल्या, मग त्या 3 ज्योतीमध्ये का फायदा नाही झाला?
तर इथं आपल्या गलती आहे. म्हणून भगवंतानं सांगितलं का एका उंगलीकडे पाहायचं, सगळं काही बराबर आहे, सगळं काही बराबर आहे, पण नेमाची तोडाताडी नको करा. जो नेम आहे त्या नेमाची तोडाताडी नको करा. मला मालूम आहे का तू जेव्हा बी काम पडलं आश्रमामध्ये कुठेही आवडीनं काम करते, सातही कामं टाकून आपण म्हणतो नाही माझ्या परिवार चुकत असेल, त्याच्याने भगवंत बहुत तेज होऊन जाते, बहुत तेज होऊन जाते. काहून का हे मला भगवंताने जागवलं तर मी लढत राहिलो 10 मिनिटं आणि मग लढत राहिलो, आसू पुसली आणि झोपून गेलो. मी म्हटलं भगवंता मी शब्द दिला त्या मुलीला आणि त्या मुलीच्या ज्योतीवर उभे का नाही राहिले? भगवंताला हा प्रश्न विचारला मी का भगवंता त्या मुलीने मी शब्द दिला का भावा रे तू एका तासामध्ये 3 ज्योती लाव, भगवंत घडवल, तर त्या ज्योतीमध्ये भगवंत उभा नाही म्हणजे आपली चूक कुठं झाली? बारबर पडून राहिलो आपण. कार्य तर भगवंताचे करून राहिलो पण आपण सगळे बारबर पडून राहिलो. आणि त्या बारबर पडल्यानं भगवंतानं त्या ठिकाणी मी तिला ज्योती दिली आहे, त्या ठिकाणी भगवंत उपस्थित नाही राहिले आणि त्या माझ्या शब्दाचं पालन नाही. म्हणून सेवकाला मी वेळोवेळी सांगत राहतो का बाबा रे शब्दाचं पालन करा. मी काही तुमच्या जीवन धन दौलत काहीतरी देतो का? तुमच्या घरी सुपारी बी नाही खात आणि नाही चाय बी पिऊ शकत तर पाणी कुठून पिईल? म्हणून मी सेवकाला सांगतो का बाबा आरबन बारबन नको हिंडा, जे आपलं ठाईक आहे, ज्या ठिकाणी आपल्याला आराम लागला तो शब्द आपला पुरा. मी त्यांना कार्य दिले, सगळ्या सेवकाला मालूम आहे, तो घरी बी नसताना त्याला मी दवाखान्यामध्ये कार्य दिले. फक्त त्यांच्या आईनं शब्द दिला मला का बापू आपल्याला मार्गात यायचं आहे. त्याला त्याच वेळी मी फोन मारला आणि त्यांना सांगितलं का बाबा तुझ्या घरामध्ये तुळशीची मार आहे, काढून फेक आणि तू तीर्थ दे.
त्याला बनवून का मनाचं भगवंत शब्द भगवंताला पुकार आणि त्याला तीर्थ दे. तीर्थ दिलं तर त्या तीर्थामध्ये दुसऱ्या रोजी गेलो तर डोळा उघडला भाऊ, फक्त डोळा, काहीच नाही. पहिले मी आपल्या पत्नीला पाठवलं, म्हटलं जाऊन पाय. तिनं त्याच्या तोंडावर फुका मारल्या आणि मी गेलो तेव्हा डोळा उघडला आणि भगवंतानं त्याच रात्री जगवलं. त्याच रात्री त्यांना जगवलं शब्द. तर त्या जो डॉक्टर त्यांच्या उपचार करत होता तो डॉक्टर म्हणे, बाबा रे तुम्ही याला काढून राहिले पण याची उमेद नाही आहे. त्यांना काय म्हटलं, तुला काही लिहून लागत असेल तर मी देतो, पण मुलाला बाहेर काढायचं. तेव्हा त्या दोन सिस्टरनी आणि एक डॉक्टर त्यानं दिला, त्यानं दिला. काय धन्य भगवंता म्हणे. आणि तो डॉक्टर बी जेव्हा जेव्हा आला तेव्हा उठो भाऊ म्हणे, आणि मी या ठिकाणी येऊन राहिलो आणि तुम्ही या मुलाला काढून राहिले, अशी कोणती कृपा आहे तुमच्याजवळ, अशी कोणती कृपा आहे? तर त्यांना सांगितलं, बाबा रे शब्दावर परमेश्वर आहे, आमचा मार्ग शब्दावर परमेश्वर आहे. म्हणून वेळोवेळी तुम्हाला सांगतो का शब्दाकडे लक्ष ठेवा आणि शब्दाकडे पाहून आपल्याला त्या मार्गामध्ये चालायचं आहे. आणि जे बी काही आपल्या हाताने चार तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये गलत्या झाल्या त्या गलतीची क्षमा मागतो. माझे काही बोलण्या चालण्यामध्ये काही चुकी बोली झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो. तसेच आपली गोरगरिबाची वाराणसी आहे तिना पण क्षमा मागतो. तसेच बसलेले सेवकगण आई बहिणी उपस्थित आहे त्यांना पण क्षमा मागतो. एवढेच बोलून मी आपली.
धन्यवाद भाऊ.